श्री स्वामी समर्थ. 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 श्री समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ। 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 असा जप तुम्हीही तुमच्या वहीमध्ये करू शकता. म्हणजे असा जप लिहिल्याने तीन तिपटीने तो जप होतो. एक आपण तो मनामध्ये स्मरण करतो, एक आपण लिहितो आणि एक आपण मुखावाटे आपल्या श्री स्वामी समर्थ असा जप करतो. म्हणजे तीन पटीने आपला जप हा पूर्ण होतो. ही खूप छान सवय आहे. नित्य जसा वेळ मिळेल तसं आपण श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द, षडाक्षरी मंत्र आहे हा, तो आपण आपल्या वहीमध्ये लिहायचा. बघा तुम्ही एकदा करून तर बघा किती सुंदर अनुभव येईल, किती मन शांत वाटेल. रोज एक पान काय तुम्हाला जमेल ते त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. खूप छान सेवा आहे ही स्वामी महाराजांची. मनाला अत्यंत म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला, खूप छान अनुभूती मिळते. कोणतंही टेन्शन, कोणताही विचार असेल तर हे आपण हा षडाक्षरी मंत्र जर लिहिला तर खूप समाधान मिळते. आपल्या अडचणीतून शांतता मिळते, आपल्याला मार्ग दिसतात. स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. स्वामी महाराज आपण त्यांचं म्हणजे आपण त्यांच्यावर जे पूजा अर्चा करतो त्याचे कोणतेही उपकार ते ठेवत नाही. ते प्रसादरूपी माध्यमातून ते आपल्याला परत देत असतात. फक्त कोणतंही कार्य करताना स्वामींचं असो, कोणत्याही देवाचं असो, मनापासून करावं. बघा तर खरं तुम्ही एकदा करून किती सुंदर अनुभूती येते.
श्री स्वामी समर्थ. मला दिवसभरातून जसा वेळ मिळेल तसं मी लिहित असते. एक गृहिणी आहे मी, एवढा वेळ नाही मिळत, मग रात्रीच्या वेळेला एक तास तरी मी हा मंत्र जेवढा पानं होतील तेवढं मी लिहिण्याचा प्रयत्न करत असते. पण नु न चुकता ही सेवा मी करतेच. कितीही कंटाळा येऊ, काही हो, कितीही थकलेली असो, मी ही सेवा करतेच. खूप मला समाधान मिळतं, मी सांगू नाही शकत. आणि माझं असं आहे, एखादी गोष्ट मी करायची ठरवली ना तर अडचणी खूप येतात माझ्या मार्गामध्ये, पण मी त्या मी जे करायचं आहे ते मी सोडत नाही, करणार म्हणजे करणार. तर तुम्हालाही असा काही अनुभव असेल, तुमच्याही बाबतीत असं काही होत असेल तर तुम्ही नक्की सांगा. खूप छोटी सेवेकरी आहे मी स्वामींची. माझ्या परीने म्हणजे मी स्वामींना सांगत असते, स्वामी महाराज माझ्याकडून सेवा करून घ्या, तुम्ही काही चुकलं माकलं तर मला माफ करा, माझ्या सेवेमध्ये खंड पडून देऊ नका, कोणतीही सेवा कोणत्याही मार्गाने माझ्याकडून करून घ्या, मला मा मला तुमच्या सेवेचा कधीच कंटाळा येऊ देऊ नका, अशी माझी फार इच्छा असते. मी स्वामींना आहे ना मठामध्ये जाऊन, केंद्रामध्ये जाऊन स्वामींशी मी बोलत असते. करून बघा तुम्हीसुद्धा. आपण आपले जे गुरु आहेत, स्वामींना जे गुरुपद दिलेलं आहे, आपण त्यांच्याशी नेहमी बोललं पाहिजे. ते आपली वाट पाहत असतात का माझा भक्त कधी येतो माझ्याजवळ आणि तो माझ्याशी कधी बोलतो. आपल्या देवघरामध्ये जर स्वामींचा मूर्ती, फोटो असेल तर तिथं दोन मिनटं बसून तुम्ही स्वामींशी आपल्या मनातलं बोला, बघा किती सुंदर अनुभव येईल तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ। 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 श्री स्वामी समर्थ।
चला तर मग आता आजची सेवा, आजची जी काही थोडीशी सेवा झाली आहे ती स्वामीचरणी अर्पण. ज्या काही तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत त्या स्वामींच्या कृपेने पूर्ण होवो. श्री स्वामी समर्थ. असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू द्या. शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.